भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांचा वाढदिवस जिल्हाभरात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे.
वाढदिवसानिमित्त विविध मंदिरात महाआरती करण्यात आली, तर कार्यकर्त्यांच्या वतीने भव्य कार रॅली काढण्यात आली होती. तसेच फुलंब्री येथील समता विद्या मंदिर शाळेत सत्काराचा स्वीकार करण्यात आला. या सत्काराप्रसंगी नगरपंचायतचे माजी बांधकाम सभापती गणेश राऊत यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना 1000 वृक्षाचे वाटप करण्यात आले. वाढदिवसाप्रसंगी फुलंब्री तालुका पत्रकारांच्या वतीने देखील शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. सुहास शिरसाट यांनी आपल्या 20 वर्षाच्या राजकारणात फुलंब्री शहरात केलेल्या विविध विकासात्मक कार्यामुळे शहरात तर त्यांनी नावलौकिक मिळवलाच आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरुवातीला भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस पद, त्यानंतर तालुका अध्यक्ष आणि सध्या छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हाध्यक्ष पद असून पक्षाच्या माध्यमातून विविध योजना चांगल्या पद्धतीने राबवत सर्वांशी मनमिळाऊ स्वभाव आणि नागरिकांच्या कायम संपर्कात असणाऱ्या भाजपा जिल्हाध्यक्ष तथा नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, व्यावसायिक मित्रपरिवार आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विजय अवताडे, राम बनसोड, वाल्मिक जाधव, योगेश मिसाळ, बाबासाहेब शिनगारे, गणेश राऊत, मधुकर मुळे, विरामसिंग राजपुरोहित, समता शाळेच्या मुख्याध्यापिका मालती शिरसाट, भगवान निराशे यांच्यासह भाजपा कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.